स्वतःशी असणारा प्रचंड प्रामाणिकपणा. तो त्याच्या आईशी जे फोनवर बोलायचं, नुसतं आई जे म्हणायचं ना ते ऐकलं असतंस तरी तुझ्या डोळ्यात पाणी आलं असतं. इतकं प्रचंड घरावर, आईवर, बहिणींवर, भावंडांवरती प्रचंड प्रेम. आणि एक म्हणजे मला असं वाटलं की बऱ्याचदा आजूबाजूला आपण बघतो ना की विश्वासार्हता कुठेतरी तुटते लग्नातली किंवा लॉयल नाही राहू शकत दोन माणसं एकमेकांची. पण कुठेतरी मला अशी जाणीव होती, if I marry this man he will be loyal to me for all my life. जे त्यांनी कम्प्लिटली पूर्ण केलं. म्हणजे मी एक वेळ माझ्याकडनं चूक होईल पण त्याच्याकडनं होणार नाही, हा एक माझा त्याच्यावरती जबरदस्त विश्वास होता.
मामा, घरामध्ये असलेल्या सगळ्या त्या राज्य सरकारच्या आणि अन्य वेगवेगळ्या सगळ्या ज्या ट्रॉफीज आहेत त्या सगळ्या पार करून गेल्यानंतर आम्ही तुम्हाला मिळालेल्या एका वेगळ्या ट्रॉफीला जीवन.